नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकमध्ये पोलिसांच्या गस्तीवर करडी नजर ठेवण्यात येणार आहे. पोलीस अधिकारी आता केवळ गुन्हेगारांवरच नव्हे तर पोलीस कर्मचाऱ्यांवरही नजर ठेवणार आहे. नाशिकमध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून पोलीस पेट्रोलिंगसाठी नवीन यंत्रणा लागू करण्यात आली आहे. यासाठी ग्राउंड प्रेझेन्स सिस्टीम सुरक्षित नाशिक ॲप जारी करण्यात आलाय. पोलीस कर्मचारी संबंधित ठिकाणी गस्त घालतात की नाही, संबंधित ठिकाणी जाऊन तपासणी करतात की नाही हे या ॲपच्या माध्यमातून वरिष्ठांना समजणार आहे. याची सुरुवात महाराष्ट्राच्या Nashik येथून करण्यात आली आहे. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, लोकमत समूह उपाध्यक्ष बीबी चांडक, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या ॲपचे अनावरण करण्यात आले आहे. याआधी नाशिकमध्ये क्यू आर कोडच्या माध्यमातून पोलीस कर्मचारी गस्त घालत होते. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, धार्मिक स्थळ अशा अनेक ठिकाणी क्यू आर कोड लावण्यात आले होते. मात्र या क्यू आर कोडचा गैरवापर होत असल्याने काही पोलीस कर्मचारी पोलीस चौकीत किंवा घरी क्यू आर कोडचा फोटो मोबाईलमध्ये काढून घरी किंवा पोलीस चौकीतच स्कॅन करीत होते. त्यामुळे संबंधित स्थळावर न जाता बसल्या ठिकाणीच क्यू आर कोडचा वापर केला जात होता. आता मात्र या ॲपमुळे पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना संबंधित घटनास्थळी किंवा नेमणूक दिलेल्या स्थळावरती जाणे हे बंधनकारक राहणार आहे, कारण यामुळे तेथील लाईव्ह परिस्थिती त्या ॲपवर दिसणार आहे. त्यामुळे आता नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे ॲक्शन मोडमध्ये आले असून Nashik शहरात पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर करडी नजर या ॲपच्या माध्यमातून ठेवण्यात येणार आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
आपल्या ह्या सुरक्षित Nashik हे ग्राउंड पोलीस प्रेझेन्स, पेट्रोलिंग आणि इतर सिस्टम्सचं मॉनिटरिंग ॲप जे आहे त्याच्या उद्घाटनाला आल्याबद्दल आपल्या Nashik जिल्ह्याचे कलेक्टर श्री जलज शर्मा आणि आपले Nashik पोलीसचे फॅमिली मेंबर आणि लोकमतचे बिग बॉस श्री चांडकजी यांचं दोघांचं मी खूप आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे पत्रकार मित्र बंधू भगिनी आलेले आहेत त्यांचे आभार. आपण सर्वजण जे हे ॲप आणि ही सिस्टम जी इम्प्लिमेंट करणार आहे आणि आपण आत्तापर्यंत जे सगळे ट्रायल्स घेतलेले आहेत, जे ट्रेनिंग्स घेतलेले आहेत, आपल्या सगळ्यांचं पण स्वागत आहे. याच्यामध्ये पोलीस पेट प्रेझेन्स आणि पोलीस पेट्रोलिंग याच्यामध्ये मॉनिटरिंग असावं. याच्यामध्ये पूर्वी क्यू आर कोडद्वारे मॉनिटरिंग करण्यात येत होतं. क्यू आर कोडची सिस्टम एक सात आठ वर्षापूर्वी लेटेस्ट टेक्नॉलॉजी होती आणि इम्प्लिमेंट झाली होती. क्यू आर कोडच्या सिस्टम्समध्ये काही इश्यूज आपल्याला जाणवले होते, जसे की काही क्यू आर कोड स्कॅन होत नसते, काही क्यू आर कोड्स घरी किंवा चौकीमध्ये किंवा कुठेही आपण स्कॅन करू शकत होतो. तर आता जी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे, म्हणजे आपल्या मोबाईलचं लोकेशन किंवा आपण ॲपमध्ये जे लोकेशन देतो, तर त्या लोकेशनवरून आपलं प्रेझेन्स, त्याचबरोबर जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड सिस्टम आहे की तुम्ही एका ठिकाणी जर फोटो काढला तर त्याच्या आजूबाजूचं सराउंडिंग काय आहे, म्हणजे एखाद्या चौकामधलं आजूबाजूचं आपण जे सराउंडिंग मॅप करणार आहे फोटो, तर त्या मॅपमध्ये तिकडूनच तुम्ही फोटो पाठवलेला आहे का, असे हे दोन्ही गोष्टी अनालाइज करून आपल्याला एक फुल प्रूफ आपला पोलीस पेट्रोलिंग मॉनिटरिंग सिस्टम करण्यात आलेली आहे. ह्या आपले जे ग्राउंड रियालिटीज आहेत, ग्राउंड नीड्स आहेत आपले, म्हणजे जे आपले जनरल पेट्रोलिंग प्लॅन असेल आपला, किंवा इलेक्शन आलेलं आहे लोकसभे संदर्भात आपले स्पेशल पेट्रोलिंग, नाकाबंदी, आपले F S T, S S T या सगळ्या कारवाया होत आहेत, तर त्या संदर्भात किंवा जे सी पी व्हॉट्सॲपवर आलेले जे सिटीजन्सनी प्रायोरिटाईज केलेले की आम्हाला या ठिकाणी अनसेफ वाटतं, जे महिलांनी प्रायोरिटाईज केलेले आहेत, काही सिटीजननी प्रायोरिटाईज केलेले आहेत, तर त्या ठिकाणी आपण नेहमी जाऊन येतोय की नाही, चेकिंग करतोय की नाही, हे मॉनिटरिंग यावर होणार आहे. एक फुल प्रूफ सायंटिफिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीची सिस्टम आपल्याला डेव्हलप करायला खूप मदत केल्याबद्दल मी नवरिशम ग्रेवाल मॅडम यांचे आभार व्यक्त करतो. आपल्याला वेळोवेळी त्यांनी अनेक प्रोजेक्ट्समध्ये आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आपला एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट, कारण एंटायर आपलं पोलिसिंग जे आहे ते ह्याच्यावर आपण त्याचं अकाउंटेबिलिटी आणि आपले रिझल्ट्स ह्याच्यावर आपल्याला मिळणार आहेत, तर त्याच्याबद्दल मी नवरिशम ग्रेवाल मॅडम यांचे खूप आभार व्यक्त करतो.